दरम्यान कागल तालुक्यात खरीपाच्या सुमारे पंच्याहत्तर टक्के पेरण्या झाल्यात. कागल तालुक्यात सिंचनाच्या चांगल्या सुविधा उपलब्ध असल्यानं शेतकऱ्यांनी वेळेत पेरणी करण्यावर भर दिलाय. यापुढे चांगला पाऊस झाल्यानंतर उर्वरित पेरण्या पूर्ण होतील असं चित्र आहे.
कागल तालुक्याचं भौगोलिक क्षेत्र चोपन्न हजार सातशे चोपन्न हेक्टर असून सरासरी पर्जन्यमान आठ हजार आठशे एकाहत्तर मिलीमीटर आहे. एकूण क्षेत्रफळाच्या पंच्याऐंशी पूर्णांक पन्नास टक्के म्हणजेच सेहेचाळीस हजार आठशे एकोणीस हेक्टर जमीन लागवडीखाली आहे. तर कागल तालुक्यात ऊसाचं सरासरी क्षेत्र पंचवीस हजार नऊशे तीस हेक्टर आणि खरीपाचं क्षेत्र एकोणीस हजार दोनशे हेक्टर आहे. तालुक्यात प्राधान्यानं ऊस, भात, सोयाबीन, भुईमूग, ज्वारी अशी पिकं घेतली जातात. यंदा वेळेत पावसाला सुरुवात झाली आहे. कापशी खोऱ्यात धुळवाप पेरण्या वेळेत झाल्यात. तसंच पाण्याची सोय असलेल्या ठिकाणी भात, सोयाबीन, भुईमुगासह कडधान्याची पेरणी करण्यात आली आहे. कागल तालुक्यात भाताचं पाच हजार आठशे हेक्टर क्षेत्र असून चार हजार तीनशे हेक्टर क्षेत्रात पेरण्या झाल्यात. सोयाबीनचं नऊ हजार हेक्टर क्षेत्र असून सात हजार पाचशे हेक्टरवर पेरण्या पूर्ण झाल्यात. तर आठशे सत्तर हेक्टरमध्ये भुईमुगाची आणि सत्तर हेक्टर क्षेत्रात कडधान्याची पेरणी झाली आहे. कागल तालुक्यात अजूनही पंचवीस टक्के पेरण्या झालेल्या नाहीत. पावसाचं सातत्य राहिलं तर उर्वरित पेरण्या पूर्ण होतील असं कागल तालुका कृषी कार्यालयातून सांगण्यात आलंय.